नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र मानले गेले आहे. असे म्हणतात की माता लक्ष्मीच्या स्वरूपात पूजले जाणारे तुळशीचे रोप घरात लावलेले असते त्या घरात कधीच धनधान्याची कमतरता राहत नाही. तिथे सुख शांती कायम राहते. तसेच वास्तुशास्त्रामध्ये याला मान्यता प्राप्त आहे. त्यात सांगितले आहे की हे घरात ठेवल्याने तिथे राहणाऱ्या लोकांना अनेक प्रकारचे लाभ मिळतात आणि जर तुळशीच्या रोपाची नीट देखभाल केली गेली नाही तर त्याचे हानिकारक परिणाम देखील होऊ शकतात. अशी मान्यता आहे की जो मनुष्य नियमितपणे तुळशी मातेची पूजा करतो त्याच्या घरात नेहमी देवी लक्ष्मीचा वास असतो. तसेच वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप भविष्यात होणाऱ्या घटनांचे संकेतही देते. होय, तुळशी चांगला आणि वाईट काळ येण्याचा संकेत आपल्याला आधीच देते, जी मनुष्याला भविष्यात होणाऱ्या घटका घटनांबद्दल सूचित करते. या लेखात आपण जाणून घेणार आहोत की तुळशीचे रोप चांगला आणि वाईट काळ येण्यापूर्वी कोणते असे संकेत देते. पण त्याआधी जर तुम्हाला ही माहिती माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कृपया या लेखाला एकदा नक्की लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, ज्यामुळे मी टाकलेला व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येईल. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आता आपण पाहूया तुळशी नक्की कोणते संकेत देते. तर चला मग सुरू करूया तुळशीचे संकेत. एक, तुम्ही अनेक वेळा पाहिले असेल की घरात ती तुळशीचे रोप अचानक सुकायला लागते. अनेक प्रयत्नानंतरही आणि नियमित पाणी दिल्यानंतरही तुळशीचे रोप सुकत जाते. शास्त्रानुसार सांगायचे झाले तर तुळशीचे सुकणे याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा वास आहे, तसेच घरात काही मोठे संकट येणार आहे याचा संकेत तुळशीच्या रोपातून तुम्हाला नक्की मिळतो. इतकेच नव्हे तर तुळशीचे रोप सुकते याचा अर्थ असा देखील होतो की लवकरच तुमच्या घरात धनहानी होणार आहे. त्यामुळे तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नये.
दोन. जर तुळशीचे हिरवे पाने अचानक तुटून खाली पडू लागली तर पिवळी पाने पडणे हे नैसर्गिक आहे, पण हिरवी पाने पडू लागली तर ते अशुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरात वाद किंवा वादविवाद निर्माण होऊ शकतो. कौटुंबिक सदस्यांमध्ये मतभेद वाढू शकतात. जर तुम्हाला असा संकेत मिळाला तर या संकेतातून बाहेर पडण्यासाठी संध्याकाळच्या वेळी तुळशीच्या रूपाजवळ रोपाजवळ तुम्हाला दिवा नक्की लावा, तुपाचा दिवा नक्की लावा. यामुळे ज्या गोष्टी घडणार आहेत त्या अजिबात घडत नाहीत. तीन. जेव्हा तुळशीच्या जवळ छोटे छोटे हिरवे रोप उगवू लागतात तेव्हा ते शुभ शकून मानले जातात. हा संकेत याकडे इशारा करतो की तुमच्या घरी लवकरच आनंदाचे आगमन होणार आहे. तुमच्या व्यवसायात प्रगती होणार आहे. इतकेच नाही तर हे याकडेही इशारा करते की तुमच्या घरी लवकरच माता लक्ष्मीचा वास होणार आहे आणि त्यासोबतच धनलाभ देखील होणार आहे. घरात सुखशांती कायम राहील. चार. तुम्ही अनेक वेळा पाहिले असेल की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमा होतात. तुम्ही कितीही काळजी घेतली तरीही मुंग्या अजिबात जात नाहीत. मुंग्या सोबतच लहानसे किडे देखील तेथे आपले घर बनवतातच. पण सांगायचे तर शकून शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. हे याचे संकेत आहे की एखादा बाहेरील व्यक्ती तुमच्यासाठी संकट घेऊन येऊ शकतो. एखाद्या अनोळखी व्यक्तीमुळे तुम्हाला आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. पाच. जेव्हा तुळशीच्या रोपावर सुंदर सुंदर पक्षी, मनमोहक कोकिळा येऊन बसते बसतो आणि तुळशी एकदम प्रसन्न वाटते तर याला अतिशय शुभ शकून मानले जाते. या संकेतावरून हे कळते की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि तुमची मनोकामना पूर्ण होऊ शकते आणि तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास होणार आहे. तुळशीच्या रोपावर पक्ष्यांचे येऊन बसणे हे धनलाभाचे संकेत मानले गेले आहे. सहा. असे अनेकदा पाहण्यात आले आहे की काही लोक कितीही वेळात तुळशीचे रोप लावले तरीही ते सुकतेच आणि घरात तुळशीचे रोप कधीच टिकत नाही. असे झाले तर हा संकेत असतो की तुमच्या घरात एक वाईट नकारात्मक शक्तीचा वास आहे. त्याबरोबरच हे पितृदोषाचेही संकेत असू शकते. जर तुमच्यासोबत असे होत असेल तर या संकटातून मुक्त होण्यासाठी गरजूंना दान करा आणि तुळशीजवळ रोज सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावा आणि नियमितपणे तुळशीची देखभाल करा. सात. तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार राहणे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नेहमीच भरभरून फुलत असेल किंवा अचानक हिरवेगार झाले असेल तर याला अतिशय शुभ संकेत मानले जाते. हे एखाद्या चांगल्या बातमीचे संकेत असते.
मान्यता आहे की जिथे तुळशी हिरवी हिरवळीने नटलेली असते तिथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघांची कृपा सदैव. अशा घरामध्ये सुख समृद्धीचा वास कायम असतो आणि धनवृद्धी होते. आठ. शास्त्रानुसार रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी घालू नये. असे मानले जाते की रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला उपवास करतात. म्हणूनच रविवारी आणि एकादशीला पाणी घालण्यास मनाई आहे. असं म्हणतात की रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने नकारात्मकता वाढते आणि घरामध्ये दारिद्र्यता येते आणि असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी रागवतात. नऊ. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप कधीही पूर्ण दिश पूर्व दिशेला लावू नये. असे म्हणतात की त्यामुळे घरात आर्थिक संकट निर्माण होते. तुळशीचे रोप नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे. बुध ग्रहांचा तुळशीशी संबंध. ज्योतिषतज्ज्ञांचे मत आहे की तुळशीचा संबंध बुध ग्रहांशी आहे, जो ती जो की हरियाली, गवत आणि झाडांशी संबंधित आहे. असं म्हणतात की बुध ग्रहामुळेच तुळशीच्या रोपाला फुलं म्हणजेच मंजिरी येते. वास्तूमध्येही तुळशीला विशेष महत्त्व आहे महत्त्व दिले गेले आहे, कारण ती घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा वाढवण्याचे काम करते. अकरा. तुळशीची पान अचानक पिवळी पडू लागल्यास. जर तु तुमच्या घरातील तुळशीची पाने अचानक पिवळी पडू लागली तर ते अशुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या कुटुंबावर एखादं मोठं संकट येऊ शकतं किंवा कोणी गंभीर आजारी पडू शकतं. अशावेळी ती पिवळी पान काढून वाहत्या पाण्यात विसर्जित करावीत आणि अशा अवस्थेत पूजा पाठात मन लावा लावणे आवश्यक असते. तुम्ही घरी रामायणाचे पठण किंवा महामृत्युंजय मंत्राचे जप करू शकता. असं केल्याने बुध ग्रह सुधारतो आणि परिस्थिती देखील चांगली होऊ शकते. बारा. जेव्हा तुळशीजवळ मंजिरीचे ओझं पडायला लागते तेव्हा तुळशीवर मंजिरीचे ओझं पडल्यामुळे पडायला लागते आणि मंजिरी सुकू लागते तेव्हा ती त्वरित काढून टाकावी. असं म्हणतात की सुकलेली जरी सुकलेली तरी ती काढून टाकली नाही तर त्या रोपावर ओझं वाढतं आणि त्याचबरोबर घराच्या प्रमुख व्यक्तीवरही ओझं वाढतं. तुळशीची सुकलेली मंजिरी काढून ती नदीत विसर्जित करावी किंवा सुकून टाकून तुळशीच्या बिया म्हणून साठवून ठेवाव्या. आता तुळशीचे काही खास नियम आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला समजून जाईल की तुळशीची आपण कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे जेणेकरून ती सतत हिरवीगार असेल. तुळशीचे रोप लावताना त्याच्याशी संबंधित काही नियमांचे पालन करणे खूप गरजेचे असते. तुळशीच्या रोपाला कधीही घाणेरड्या हाताने स्पर्श कधीच करू नये. चप्पल किंवा बूट घालून तुळशीला कधीही स्पर्श करू नये. तुळशीचे रोप अतिशय पवित्र असते, त्यामुळे ते नेहमी आंघोळ करूनच स्पर्श करावे. याशिवाय रविवारी आणि एकादशीच्या दिवशी काहीही तुळशीला पाणी घालू नये, कधीही तुळशीला पाणी घालू नये, कारण या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी उपवास करतात आणि पाणी घातल्याने त्यांच्या व्रताचा भंग होतो. दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाखाली दिवा लावावा. तुळशी केवळ एक औषधी वनस्पती नाही, तर ती श्रद्धा, आस्था आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. ज्या घरामध्ये तिची सेवा, तिची भक्ती आणि योग्य देखभाल केली जाते तिथे नक्कीच सुख, शांती आणि समृद्धीचा वास असतो. तिच्या प्रत्येक पानात एक आशीर्वाद आहे आणि तिच्या दरवळत ईश्वराचा वास आहे. तर चला तुळशी मातेचा सन्मान ठेवूया, तिच्या नियमांचे पालन करूया आणि आपल्या आयुष्यात तिच्या पवित्रतेचा सुवास पसरवूया. आपल्या घरात सदैव तुळशी माता आणि श्री विष्णूची कृपा राहावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्री कृष्णा मित्रांनो.